नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, या पात्र महिलांना मिळणार मोफत शिलाई मशीन आणि सोबतच 15,000 रुपये. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, ही योजना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील नागरिकांना घरबसल्या रोजगाराचे साधन मिळावे या उद्देशाने सरकारने जाहीर केली आहे. तर या योजनेअंतर्गत नागरिकांकडून कोणत्याही प्रकारचे शुल्क मागितले जात नाही. त्याशिवाय प्रशिक्षण किती दिवसात दिले जाईल यासाठी मोफत प्रशिक्षणही दिले जाते. तर लाभार्थ्यांना 500 रुपये देखील प्रतिदिन दिले जातात. तर प्रशिक्षणात कौशल्य प्राप्त करणाऱ्यांना संबंधित प्रमाणपत्रे देखील दिली जातात. तर या योजनेद्वारे प्रशिक्षण केंद्रात लाभार्थ्यांना संबंधित कामाचे प्रशिक्षण दिले जाते व ते प्रशिक्षणात कौशल्य आत्मसात करतात. त्यांच्यासाठी 15,000 रुपयांची प्रोत्साहनपर रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये सरकारकडून उपलब्ध करून दिली जाते, जेणेकरून त्यांना शिलाई मशीन खरेदी करता येईल. PM Vishwakarma शिलाई मशीन योजना मिळवण्यासाठी तुम्हाला सर्वांनी प्रथम योजनेच्या अधिकृत वेबसाईटद्वारे ऑनलाईन अर्ज करावा लागेल. तर या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे जाणून घेऊया. तर पहिले नागरिकांनी प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज करावा लागेल. तर ही पर्याय निवडून अर्जात सर्व आवश्यक माहिती आणि कागदपत्रे भरावीत. तर त्यासाठी आवश्यक कागदपत्रे पहिचानपत्र, त्यामध्ये आधार कार्ड, मतदान ओळखपत्र इत्यादी. तर आय प्रमाणपत्र, वय प्रमाणपत्र, त्यामध्ये जन्म प्रमाणपत्र, शाळा प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, मोबाईल नंबर, बँक खाते तपशील, जात प्रमाणपत्र जर लागू असेल तर, विकलांगता असेल तर त्याचे प्रमाणपत्र लागू असेल तर या माहितीची पूर्तता केल्यानंतर अर्ज दाखल करावा लागेल. त्यानंतर काही दिवसांमध्ये तुमचा अर्ज मंजूर झाल्यास तुम्हाला विश्वकर्मा म्हणून नोंदणी केली जाईल. नोंदणीनंतर तुम्हाला 5 ते 15 दिवसांचे मोफत प्रशिक्षण आणि त्या दरम्यान रोजचे 500 रुपये भत्त्याचा लाभ घेता येणार आहे. तर प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला 15,000 रुपये मिळतील, ज्याचा वापर तुम्ही शिलाई मशीन खरेदी करण्यासाठी करू शकता. तसेच तुम्हाला 2 ते 3 लाख पर्यंतची कर्ज सुविधाही मिळू शकते. अशा प्रकारे PM Vishwakarma शिलाई मशीन योजना आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या महिलांना स्वयंरोजगार आणि आर्थिक स्थिरता मिळवण्यास मदत करते. तर मंडळी, लवकरच या योजनेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.